श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला इव्हिनिंग रुटीन म्हणजे माझं सायंकाळचं रुटीन दाखवणार आहे. संध्याकाळचे वाजलेले आहेत पाच ते साडेपाच वाजले असतील आणि वेणी वगैरे घालून घालून घेतले आणि थोडंसं आवरून घेत आहे. सकाळपासून मी दुकानात गेले नसल्यामुळे दुकानात जायचं असं की आपण आपलं सगळं आवरतो, वेणी वगैरे घालतो आणि तयार होऊन दुकानात जातो. पण जर घरात असलं तर काहीच आवरत नाही बघा. तसंच मग दिवसभर आपण कामं करत, हे काम ते काम ते काम हे काम असं कामं करत राहतो आणि स्वतःकडे मात्र दुर्लक्ष होतं. म्हणून संध्याकाळी वेणी वगैरे घातली आणि थोडंसं माझं आवरून घेतलं. आता दिवा अगरबत्ती वगैरे करून घेणार, आधी लोटून काढणार सगळं घर स्वच्छ पूर्ण आणि त्यानंतर मग दिवा अगरबत्ती करून घेणार आहे. हा दिवस कोणता आहे ते सांगते मी. हा गुरुवार आहे. गुरुवारच्या दिवशीचं मी तुम्हाला रुटीन माझं दाखवत आहे संध्याकाळचं. चहा वगैरे अजून घेतलेला नाही कारण की श्री खेळायला गेलेला आहे, त्याच्या मॅच चालू आहेत, तो खेळायला गेलेला आहे, हे कामाला गेलेले आहेत. मग एकटीसाठी काहीही करायला नको वाटतं. तर ती श्री आला की मगच चहा घेणार आहे आणि खूप उन्हाचा चहासुद्धा प्यायला नको वाटतं. काहीच आवरलेलं नाही बघा माझं, साधं मी कानातलं सुद्धा घातलेलं नाही. घरात असले की असंच असतं, काय तर काय तर करत बसतो आपण आणि मग आपलं स्वतःचं आवरायचं सुद्धा तसंच राहतं. आणि एकतर उकाड्यामुळं काहीही सुचना झाले, म्हणजे काय आवरायला पण नको आणि काय करायला पण नको. चला आता देवघरातली आधी मी लाईट लावून घेते. चार्जर लावलेले असतात देवाऱ्यावर आणि ते तसंच अडकून ठेवलेले असतात, ते काढत पण नाहीत. फोन चार्जिंग लावायचा, फोन चार्ज झाला की फोन तेवढा काढून घेतात आणि चार्जर तसाच अडकून ठेवतात, तो काढत नाहीत. मग तो जो पाठीमागं माणूस आहे त्यानं सगळं काढून ठेवायचं. संध्याकाळी मी आता ते सगळं काढलं, देवाजवळचं म्हणजे देवघरातली लाईट लावली आणि आता आरत्या लावून घेते. दुकानात असल्यावर तर काय आपल्याला शक्य नसतं संध्याकाळची दिवा अगरबत्ती वगैरे करायला, कारण आपण दुकानातच असतो. मग ज्या दिवशी आपण घरात असतो त्या दिवशी तर दिवा अगरबत्ती वगैरे करायची, तसेच एक दोन मंत्रस्तोत्र म्हणायचे, कारण आज गुरुवार होता त्यामुळे महाराजांची आरतीसुद्धा आपल्याला करायची असते. कोणत्या पण टायमिंगला करा तुम्ही, सकाळी करा किंवा संध्याकाळी करा, पण एक टाईम आरती ही गुरुवारची करायचीच. ज्यांना शक्य असेल त्यांनी दोन्ही टायमिंगला केला तर अतिउत्तमच आहे, लक्षात ठेवा.
कारण जेवढं जास्त सेवा करू तेवढा आपल्याला जास्त मेवासुद्धा मिळणार आहे. सेवा केलं की मेवा हा मिळतोच, पण सेवा करणंच महत्त्वाचं असतं. करणं म्हणण्यापेक्षा आपल्या हातून ती सेवा घडली पण पाहिजे, लक्षात ठेवा. एक एकदा आपल्या मनात असतं सेवा करायची, तरीसुद्धा ती होत नाही, कारण त्याला महाराजांचीच इच्छा लागते की या माणसाकडून ही सेवा करून घ्यायची आहे. ज्या माणसाकडून ती सेवा करून घ्यायची आहे त्या माणसाकडूनच महाराज सेवा करून घेतात. त्यांच्या इच्छेशिवाय पानसुद्धा हलत नाही, लक्षात ठेवा. मग सेवा तर काय लांबच. आणि कापूर सकाळ संध्याकाळ घरामध्ये जाळत जावा. सकाळ संध्याकाळ नाही जमलं तर एक टाईम कसना कापूर आपण घरामध्ये जाळायचा, कारण घरामध्ये कापूर जाळल्यामुळे नकारात्मक शक्ती पण कमी होते आणि कापूर पूर्ण कानाकोपऱ्यातनं घरातनं सगळ्या फिरवायचा आहे. तसेच कापूरमुळे काय होतं तर ऑक्सिजन लेवलसुद्धा घरामधली खूप चांगल्या प्रकारे वाढते. त्यामुळे कापूर हा घरात जाळावा आणि खूप छान प्रसन्न वातावरण तयार होतं बघा. कापूर वगैरे लावलं, धूप लावला, अगरबत्ती लावलं, दिवा अगरबत्ती केली आपण की घरामध्ये वातावरण एक प्रसन्नच होतं. आणि त्यातल्या त्यात आपण मंत्रस्तोत्र जर कोणते पण म्हटलो किंवा जप जरी केला, एखादं नामस्मरण केलं तरीसुद्धा आपल्या मनाला सुद्धा म्हणजे आपली मानसिक जी शांतता असते ती सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात वाढते. संध्याकाळच्या वेळेस शक्यतो कालभैरवाष्टक तीन वेळा म्हणायचं असतं आणि एक माळ जरी श्री स्वामी समर्थ मंत्राचा केला म्हणजे गुरूंचा मंत्र म्हणला तरीसुद्धा खूप चांगला आहे. पण धावपळीच्या युगात सगळ्यांनाच हे शक्य नाही, लक्षात ठेवा. पण ज्यांना शक्य आहे त्यांनी तर आवर्जून करावं, कारण इथं बस तिथं बस असा तर आपण कितीतरी वेळ घालवतो. टी व्ही बघण्यात, मोबाईल बघण्यात, इथं बसण्यात तिथं बसण्यात असा खूप वेळ घालवतो. पण चांगल्या गोष्टीसाठी आपण वेळ काढला पाहिजे. हल्ली कसं झालं आहे, सगळ्याला वेळ मिळतो पण देवपूजेसाठी आणि देवाची सेवा करण्यासाठी किंवा मंत्रस्तोत्र वाचण्यासाठी, पुस्तक वाचण्यासाठी आपल्याला वेळ मिळत नाही. सगळ्याला वेळ मिळतो, लक्षात ठेवा. मोबाईल बघतो, टी व्ही बघतो, सिरियल बघतो आपण, इकडल्या तिकडल्या गप्पा गोष्टी करतो, पण या गोष्टीसाठी आपल्याला वेळ नाही. पण लक्षात ठेवा, तुम्ही जर देवासाठी वेळ काढला तरच देव तुमच्यासाठी वेळ काढणार आहे, नाहीतर देव पण तुमच्यासाठी वेळ काढणार नाही. कारण देव पण म्हणणार याला माझ्या माझ्यासाठी वेळ नाही तर मी तर काय याच्यासाठी वेळ काढू. मग देवसुद्धा तुमच्याकडे ढुंकून बघणार नाही. आणि मी ही जी गवारी वगैरे आहे ही सकाळची तयारी करत आहे, कारण घरात असले की आपण असं निवडानिवडीत जे काही आहे ते केलेलं बरं. तोपर्यंत श्रेय आलेला खेळून आणि तो म्हणतो होता मला काही तर खायला दे. मग मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलेलं बघा, स्वीटकॉर्न मी उकडून ठेवलेले होते. मग काय केलं, स्वीटकॉर्न एक असं म्हणजे सोलून घेतलं आणि त्यामध्ये थोडीशी चटणी आणि मीठ घातलेलं आहे, एक लिंबू पिळलेला आहे. इथं तुम्ही चाट मसाला जरी असला तो घातला तरी चालेल, थोडीशी पिठी साखर घातला तरीसुद्धा चालेल. आणि धने जिरे पावडर असं सगळं जे मसालेदार असतं बघा ते जरी घातला तुम्ही तरी पण एकदम चटपटीत आपला स्वीटकॉर्नचा चाट तयार होतो. मी आपलं साधं बाधं घरच्या घरी जे काही साहित्य उपलब्ध होतं, चटणी घातलेली आहे, मीठ, लिंबू एक पिळलेला आहे, थोडीशी साखर घातलेली आहे आणि त्याला दिलेला आहे आणि खायला लावलेला आहे. बघूया आता त्याला कसं लागतं. चांगलं लागलेलं सोडा त्याला आणि आवडलं सुद्धा. बाहेर आपण स्वीटकॉर्न आणायला गेलो विकतचे तर वीस रुपयाला देतात बघा, बटर लावून परत चटणी, मीठ आणि लिंबू असं घासून देतात. त्यातील एक दोन घास मी सुद्धा खाऊन बघितलेले आहेत. मुलं मागतात पण आपली पण हौस मौस तेवढी पूर्ण होते, नाहीतर आपण काय आपल्यासाठी काहीच असं बनवत नाही. बोला की,
काय बोलायचं,
बोला.
बोलण्याजवळ काय ठेवल्यास?
नाही का ठेवायला? नुसतं बायकोला नाव ठेवत असतं तर तुम्हाला काय वाटत नाही?
बायकाने वागायचं असं
काय वागलंय?
काय वागले करत.
हम्म
आता सांगायला लागलोय, पाना बरोबर बसलाय.
काय बसलाय?
आणि जरा आणि जरा आणि जरा गेलं बोंबलं सगळंच.
मला काय माहित आता त्याचं पेच एवढं बाद होतील.
मग मला मी माझ्या हिशोबाने मी आवडालतो की
ते नट पण मला कसारखं आहे, त्याचं पेच लगेच घे.
हेच बायका घालवते आता.
होय,
होय काय होय.
बायका आहेत म्हणून तुम्ही हायसा, मी होती म्हणून टिकली. इकडे या, इकडे की इकडे या, काहीतरी बोला की.
आता बोल की, काय बोलायचं,
सहा हजार सबस्क्रायबर झालो मग काहीतरी बोला की जरा.
चांगलं झालं की.
ये ये, काय रे चालल्यास?
काय नाही, तू हिच्यावर आलोय ग
हम्म काय कराय? या ग या, या की.
क्लास बघायला.
कुठला क्लास?
त्यांनी स्वाती
कस काय आहे?
शिवण क्लास ते बघा,
हम्म हम्म शिवण क्लास शिकणार आहेस होय?
ते शिकणार आहे मी. नाही ते ना श्री कुठं आहे?
घरात आहे.
मंगळवारी या.
होय. अहो आपल्या चॅनलचं सहा हजार सबस्क्रायबर झालं, काय तर आभार माना सगळ्यांचं.
हा, काय मला बोलता येत नाही.
येत नाही आभार पण मानता येत नाही? तुमची अशी साथ राहू द्या म्हणा.
तुमची अशीच साथ राहू द्या.
मैत्रिणींनो, काल आपले सहा हजार सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत. त्याबद्दल मी त्यांना सांगत होते की थोडंसं तुम्ही पण आभार माना म्हणून, पण त्यांना कॅमेऱ्यासमोर बोलायची तेवढी सवय नाही आहे. त्यामुळे ते म्हणत होते मला काही जमत नाही बाई, तुझं तूच सांग. आणि असं मी त्यांना सांगत होते तोपर्यंत बहिणीची मुलगी आलेली माझ्या, कारण श्रीसारखं तिच्याकडे जातो आणि आता एक मला वाटते महिना दोन महिने झालं तिकडे जायलाच नाही. आणि श्रीचं आणि ते तिचं जे आहे ते खूप चांगलं बॉन्डिंग आहे आणि तो गेलेला नाही, त्यामुळे ती विचारत होती श्री कुठं आहे म्हणून. बहीण म्हणजे माझी आमच्या सख्या मावशीची मुलगी इथेच आहे, तिची मुलगी आहे ती. श्री आमचा लहरीबाजी आहे. त्याच्या मनात असलं की कधी पण जातो आणि त्याच्या मनात नसेल तर अजिबात जा म्हटलं तरी जात नाही, असं पोरगा
काय कट करायला
पॅन्ट पॅन्ट
आहे हे. हा लेडीज का जेंट्स?
लेडीज
कसली पॅन्ट म्हणायची याला?
साधी पंजाबी
पटियाला का ना? मग
पंजाबी.
मला माहिती होतं ते कसली पॅन्ट कट करत आहेत, तर मी मुद्दामनच त्यासनी विचारत असते जेणेकरून त्यांना सुद्धा थोडंसं कॅमेऱ्यासमोर बोलण्याची सवय व्हावी, यासाठी मी मुद्दामनं त्यांना खोचून खोचून सगळं विचारत असते.
ब्लाऊज होता किती शिलाई?
सगळ्या गोष्टीची माणसाला सवय असलेली बरी, पण त्यांचं पण कसं आहे, जेवढं विचारेल तेवढंच सांगतात, जास्त काय सांगत नाहीत. आणि मला जमत नाही, हे नाही ते नाही असं सारखं मला म्हणत असतात. पण मी मी त्यांना काय म्हणत असते, सगळ्या गोष्टीत सगळीच माणसं काय परिपूर्ण असतात असं नाही, पण आपल्या मनातच ठेवायचं की मला हे जमत नाही तर मी ते जमवणार किंवा मी ते शिकणार, असं जर तुम्ही म्हटला तरच तुम्ही ते शिकणार, लक्षात ठेवा. त्यामुळं बोलत जावा, तुम्हाला जे जमतं जसं जमतं तसं बोलत जावा असं मी त्यांना सांगत असते. पण त्यांना जरासं असं अवघडल्यावानीच बोलायला वाटतं. पण असो, कसं असतं मैत्रिणींनो, आपण कुणाचा स्वभाव बदलू शकत नाही. ती म्हण आहे माहिती आहे, स्वभावाला औषध नाही. मैत्रिणींनो, व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटद्वारे मला नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास प्लीज व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. चला तर पुन्हा भेटू काहीतरी नवीन घेऊन, तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.